नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही रात्री आलो होतो माझ्या बहिणीच्या मुलाच्या वाढदिवसाला. रात्रीचा पण व्हिडिओ काढून ठेवला आहे, टाकन आज दुपारपर्यंत. पण म्हटलं आज सकाळी इथं मावशीच्या घरी आहे तर म्हटलं दाखवावं. वास्तुक शांतीला पण आलो होतो इथं तिच्या बंगल्याचं हे करायला. मी सगळा व्हिडिओ काढून नेलता पण टाकलाच नाही. ते लय झाला होता मोठा आणि मग परत वेळच नाही भेटला घरच्या कामाने टाकायला. म्हणून म्हणलं आज तुम्हाला सैर करून दाखवावे घराची. <laughs> इथं बघा बसलेत पाहुणं, चाललंय टीव्ही बघायच्या. प्रभात गाणी चालले त्यांची, लावले प्रभात गाणी. इकडे टीव्ही बघायला चाललाय. इकडे दादूचं आता चहा पाणी झालं. लाडू माझे डोकं विचारते. इकडे बघा, आंघोळ केली आम्ही पटकन उरकायला. आता म्हणलं घरी जायचंय म्हणल्या मावशीचा इकडं चाललाय स्वयंपाक, चपाती करायची चालली. आम्हाला पोहे दिलं करून, परत चहा झाला, पोहे झालं. इकडे ही रूम आहे छानपैकी मस्त, एक हॉल, किचन रूम, वरती जिना. हे बघा अशी रूम आहे माझ्या मावशीचं घर. इकडं वरती पण आहे. हा बघा इथं गावरान लसूण लावून ठेवलाय. हे बघा इकडं वरती मोकळंच आहे. येऊ नका ओ ओ पोरं पडतील यावं.
चल चल चल.
इकडं म्हणलं वरती पण दाखवावं. इकडं आहे जिना मोकळाच आहे, तसं इकडं काय नाही. हा बघा मोकळाच आहे. आणि मावशीचं तिथं किचन, एक हॉल, बेडरूम. एकच मुलगा आहे, भैया आहे. त्यांनी मग त्याच्यापुरता व्यवस्थित सगळं सेटअप लावलेलं आहे, <laughs> बाहेर केलेलं आहे. हा जिना म्हणलं दाखवणं पण होय नाही आणि बोला व्हिडिओ पण 2-3 दिवस काय आले नाहीत, म्हणून म्हणलं आता आलं इकडं तर काढा थोडंसं वेगळं असल्यानंतर बरं वाटतं. इकडं क्रशरच्या मशनी वगैरे आहेत बघा. घरं इकडं उंच आहे ना, वर जिन्यावरती आले सगळे घरं खाली दिसते ते बघा. ऊन आणि व्यवस्थित दिसणार नाही. हो हे जाऊ नका तिकडं, ऊन आणि काय व्यवस्थित दिसणार नाही. हे आमचं काका <laughs> आलं पोरांना वर घेऊन, जेनानं पडलं बिडली माझी पंचायत व्हायची म्हणून त्यांना घेऊन आले ते वर. चाललंय इकडं जायचंय लवकर, साहेबांना जायचंय कामावर, त्याच्यामुळं पटकीनं उरकून जावं लागल आहे. त्याच्यामुळं मग लवकर उरकले. पोरं उठत नाहीत आपले इतक्या लवकर, पण आज उठले ते, उठवले त्यांना.
दमान दमान दमान.
ए थांबे, हे बघा मस्तपैकी
लसूण.
हो लसूण गावरान लसूण आपला गावरान. लय हे झालं नाही मग काका असा.
नाही गाडी नाही.
आमचा असलाच झालाय हो.
होय.
लसूण चांगला झाला.
तरी लावला होता.
सरीला नाही साऱ्यातच होता, पण बी चांगलं होतं. हे किचन
हळूचा बाळा.
हे बघा, इकडे एक दरवाजा काढलेला आहे. बाहेरचं वातावरण पण भारी आहे. सकाळचं वातावरण बाहेरचं लय भारी वाटतंय. इकडं ऊन येत आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, नाहीतर भारी वातावरण आहे. त्यामुळे दाखवते किती छान वाटतंय गावाकडचं वातावरण, एकदम भारी का नाही. इकडं साधी गाय कालवड. असं आहे आमच्या मावशीचं घर. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघन, कारण आता 2-3 दिवसात ना व्हिडिओ आला म्हणजे तुम्ही बघणार असे मला वाटते. आणि होक होक होक, व्हेरी नाईस, गुड मॉर्निंग. पडतं या <laughs> लाडू पडली माझी वरनं उचालताना. हे बघा, असं मस्तपैकी घर बांधले. आता फक्त राहिले त्यांचं शेवट भैयाचं लग्न. लग्न झालं की निवांतच झाले. त्याच्यासाठी मुलगी बघायची चालली. बघू आता कधी त्याच्या नशिबात आहे काय माहिती. बघायचा तर प्रयत्न चाललाच आहे आपला. किती छान गावाकडचं वातावरण आहे बघा. फोटो पण काढते थंबनेलला जरा. हे असं सगळं आहे व्यवस्थित. हे बघा, हे साहेब. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहावा. आणि बघितल्यानंतर कमेंट केल्यानंतर समजतं कोण कोण बघताय, कुठून कुठून बघताय. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कुठून कुठून व्हिडिओ बघताय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.